नमस्कार. ह्या सगळ्या सजीव सृष्टीला सेफली ते सगळं त्यांचं आयुष्य पुढे न्या नेण्यासाठी ईश्वराने एक अशी सिस्टीमची योजना केलेली आहे आणि त्या सिस्टीमला म्हणतात की instincts. ती कोणी कोणालाही शिकवावी लागत नाही. जसं आपल्याला सायकल चालवायला शिकवायला लागतं, गाडी चालवायला शिकवायला लागतं, घोड्यावर बसायला शिकवायला लागतं. इन्स्टिंक्ट ह्या आपल्याला इनबॉर्न, जन्म झाल्यापासून आपल्याला त्या कुठेतरी डोक्यात असं प्रोग्राम करून पाठवल्यासारखं असतं ते. सुगरण जी पक्षी असतो, ही जगात कुठेही कुठच्याही कोपऱ्यामध्ये सुगरणीचा खोपा जसा बांधतो तसा खोपाच तसंच घरटं बांधणार. सी टर्टल्स असतात, त्याच्या लहान अगदी नुकत्या अंड्यातनं बाहेर आलेल्या पिल्लांना सुद्धा शिकवावं लागत नाही की समुद्र कुठच्या दिशेला आहे आणि तिकडे समुद्राकडे जायचं असतं. कांगारूचं लहान झालेलं नवजात जे बारीकसं पिल्लू असतं त्याला क शिकवावं लागत नाही की त्याच्या आईच्या पाऊचमध्ये जाऊन बसायचं. तर अख्ख्या स्पीशीजला ती एक इन्स्टिंक्ट आलेली असते. प्राण्यांना जशा instincts आहेत तशा वनस्पतींनासुद्धा वनस्पतींनासुद्धा instincts आहेत. उ उजेडाच्या दिशेने जाणं, अंडरग्राऊंड पाईप जात असेल तर त्यांना त्याचा आवाज कळतो, पाण्याचा खळखळ, आणि त्या पाईपच्या बाजूनी त्याची मुळं फ्लो होतात, मुळं जातात, किंवा जिथे पाईप लीक असतो त्या दिशेला ओलावा असतो तिकडे ती मुळं जातात. त्यांना ॲक्ट करायला काही दिवस लागतात. तसं बाकीचे जे प्राणी जे जगत असतं त्यांना इन्स्टिंक्टिव्हली वागण्यासाठी काही सेकंद किंवा काही मिनटं पुरतात. इन्स्टिंक्ट म्हणजे असं काहीतरी फिक्स्ड बिहेवियर. तसं माणसाच्या ज्या इन्स्टिंक्ट आहेत त्या खूप कमी आहेत बाकीच्या प्राण्यांपेक्षा. आणि हेच कारण असं आहे की ज्याच्यामुळे माणसाचं जे वा वागणं असतं हे खूप वेगवेगळ्या प्रकारे असू शकतं. माणसाची जी घरं असतात ती खूप वेगवेगळ्या पद्धतीची असतात. इन्स्टिंक्टिव्हली असं काही कुठे डोक्यात फीड केलेलं नाही की अशा पद्धतीचं घर बांधायचं. काही एक दोन तीन instincts असतात की ज्या अगदी सगळ्या सजीव सृष्टीमध्ये असतात. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सर्व्हायवल इन्स्टिंक्ट, जिवंत राहणं, सगळं स्वतःचं सर्व्हायवल हे सगळ्यांना समजतं. आज तुम्हाला जे दाखवणार आहे की वनस्पतींची जी इन्स्टिंक्ट आहे, सर्व्हायवल इन्स्टिंक्ट, हे किती स्ट्रॉंग असते, किती पॉवरफुल असते. वनस्पतींचीच नाही, सर्व प्राण्यांची ती तेवढी स्ट्रॉंग असते. वनस्पतींना सेंट्रल नर्व्हस सिस्टीम नसते आणि तरीसुद्धा धडपड असते, ती जगण्याकडे धडपड असते. चिरांड्याचा वेल आहे, कडू चिरांटा आपण त्याला म्हणतो. जंगलामध्ये असतात हे वेल आणि ह्याची अशी काकडीच्या वर्गामध्ये अशी एवढी मोठी अशी फळं येतात. हे इथे आपलं अंगण आहे, तर हा वेल इथे नको होता, तर ह्यानं म्हणून मी ह्याला मुळापासून असं काढून टाकला होता. ही जी त्याची आधीची जी ओरिजिनल मुळं होती ही ही एवढीच होती. ही जी पांढरी स्वच्छ मुळं दिसते ही सगळी नंतर आलेली आहेत. ही ही सगळी मुलं हे न नंतर आलेली आहेत. ही सगळी इतकं खाली त्यांनी ते सोडलं आहे की त्याला आता ते जमीन मिळणार आहे. ह्याचे सर्व्हायवल इन्स्टिंक्ट तुम्ही बघू शकता किती प्रचंड आहे. ही मुळं जी आहेत ही फक्त ते वाट बघते की ती ज्यावेळेला जमिनीत जातील त्यावेळेला हा सगळा वेल हा रुजून येईल. सो दुसरं उदाहरण म्हणजे हा जो हा जो ओंडका आहे लाकूड, हे कंडूळ नावाच्या झाडाचं लाकूड आहे आणि त्याला इंग्लिशमध्ये घोस्ट ऑफ the forest असं म्हणतात. हे फक्त खोड आहे, खाली मूळ नाही आहे. हे दुसरीकडनं पडलं होतं झाड, त्याचं काढून आणलेलं हे खोड आहे. मेमध्येच हे काढून इथे आणून लावलेलं आहे. पाऊस पडायला लागल्यानंतर ह्याला पानं फुटायला सुरुवात झाली. हे इथे पालवी फुटली आहे, हे इथे पालवी फुटली आहे.
त्याची त्या ओंडक्याची सुद्धा काहीतरी सर्व्हायवलची एक इच्छा आहे. आणि त्याच्यानंतर हे इथे जे दिसतंय, कौंडुळाचा डिंक निघतो आणि हा जो डिंक आहे हा आतून त्याला उधई किंवा वाळवी असं काहीतरी लागली असेल किंवा काहीतरी कशाने तरी पोखरलं गेलं असेल. एक दोन चार दिवसामध्येच मला हा डिंक दिसला की त्याला आतून जखमा झालेल्या असतील, आतून जे ते बाहेर आलेलं आहे त्याच्यामुळे हा डिंक इथे बाहेर आलेला आहे. प्रत्येक प्राणीमात्राला, प्रत्येक सजीवाला दिलेली ही ईश्वर निर्मित दिलेली ही देणगी आहे की ज्याच्यामुळे ही प्राणी आणि ही सगळी सजीव सृष्टी जिवंत राहू शकते. एक कोणता तरी साप चावला किंवा एक कोणता तरी विंचू चावला तर सगळेच साप चावतात आणि सगळेच साप विचारी विषारी असतात किंवा सगळेच कुत्रे असे वागतात किंवा सगळेच मांजरी असे वागतात असं त्याच्यावर ठप्पा ठेवू नका. कारण आपण ज्या परिस्थितीत त्याला रिॲक्ट झालेलो असतो आणि ज्यामुळे आपल्याला ती भीती बसलेली असते, वेगवेगळ्या आपण सिच्युएशन्समुळे आल मध्ये आल्यामुळे ती भीती बसलेली असते. आणि भीती ही सुद्धा खूप मोठी इन्स्टिंक्ट आहे. त्याच्यामुळे तुमची आपली आईवडिलांची जी भीती असेल ती पुढच्या जनरेशनला ट्रान्सफर करू नका, कारण पुढची सगळी जनरेशन ही इन्सेन्सिटिव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे ऑलरेडी. आणि ह्या सगळ्या निसर्गाशी आपण सगळे कनेक्टेड आहोत. ह्या सगळ्या इन्स्टिंक्टच्या मागे एक खूप मोठी सुपर पॉवर आहे आणि त्यांचं खूप मोठं प्लॅनिंग आहे.